अन्याय भ्रष्टाचाराला प्रतिबंध, JERBAND. आपल्या सेवेत मुख्य संपादक संजय तांबे.
नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वरच्या पहिने परिसरातील धबधब्यावर तरुणांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याचा व्हिडिओ समोर आलाय. तरुण धबधब्यावर पावसाळी पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी गेले होते. यावेळी काही तरुणांनी एकमेकांशी हुल्लडबाजी करत फ्री स्टाईल हाणामारी केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ पहिले परिसर पहिने परिसरातील धबधब्यावरील असल्याचं सांगितलं जात आहे. काल आषाढी एकादशी आणि मोहरमच्या सुट्टीच्या दिवशी पहिने धबधब्यावर पर्यटकांची गर्दी झाली होती. यातील काही तरुणांनी हुल्लडबाजी करत धिंगाणा घातल्याचा व्हिडिओमध्ये दिसत आहे. अशा टोळक्यांवर नाशिक ग्रामीण पोलिसांनी कारवाई करण्याची मागणी केली आहे. हुल्लडबाजांमध्ये सामान्य पर्यटकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. हाणामारीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. पहिने परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात धबधबे आहेत. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी येथे मोठ्या प्रमाणात पर्यटक पावसाळ्याचा आनंद लुटण्यासाठी येतात. नाशिक ग्रामीण पोलिसांनी पर्यटन स्थळावर हुल्लडबाजी करणे आणि गर्दी केल्यास गुन्हा दाखल करण्याचे आदेश काढले आहेत. पोलिसांच्या या आदेशाला हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांनी केराची टोपली दाखवल्याचं समोर आलंय. तरुण बिनधास्तपणे एकमेकांसोबत धिंगाणा घालत आहेत. JERBAND लाईव्हसाठी संजय तांबे.
अन्याय भ्रष्टाचाराला प्रतिबंध, JERBAND. आपल्या सेवेत मुख्य संपादक संजय तांबे.